आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत Anil Kuwar L E D screen rental service. आमच्याकडे आठ बाय बारा, दहा बाय वीस व तसेच दहा बाय चाळीस ह्या साईजच्या L E D wall screen उपलब्ध आहेत. L E D screen wall, L E D van for promotional marketing, multi camera setup, all event L E D screen setup, conference meeting, H D video mixer, event photography, documentary shoot, WiFi camera, YouTube Facebook live streaming, Bhagwat कथा, कीर्तन व प्रवचन, राजकीय सभा, पक्ष मेळावा, निवडणूक प्रचार रॅली, विजयी रॅली व तसेच शाळेमधील सांस्कृतिक कार्यक्रम. आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावण्यासाठी एकमेव विश्वसनीय नाव Anil Kuwar L E D screen rental service. तेव्हा आजच संपर्क करा अनिल कुवर, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस ऐंशी एकतीस छप्पन व तसेच नव्याण्णव बावीस सहासष्ट अठ्ठेचाळीस चौदा. संदीप कुवर, मोबाईल नंबर सत्तर वीस झिरो सात झिरो नऊ ब्याण्णव तसेच अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस चौदा. आमचा पत्ता शहादा, जिल्हा नंदुरबार. धन्यवाद.